दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत. पुर्णा शहरातील ताडकळस टी पॉइंट येथे धनगर संघर्ष योद्धा दीपक बोराडे यांच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. धनगर समाजाला सन 2014 साली बारामती या ठिकाणी दिलेला शब्द पाळून धनगर समाजाच्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी. जालना येथील उपोषणकर्ते दीपक बोराडे यांचे आमरण उपोषण तात्काळ सोडविण्यात यावे या मागण्यांकरिता पूर्णा तालुक्यातील सर्व धनगर बांधवांच्या वतीने पूर्णा तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांच्या मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज 1 ऑक्टोबर रोजी निवेदन देण्यात आले. ST आरक्षणाची अंमलबजावणी न झाल्यास धनगर बांधवांच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी बोलताना देण्यात आला. पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांनी चोख बंदोबस्त लावला होता. सदरील रास्ता रोको शांततेत पार पडला.
आमची मागणी गेल्या 75 वर्षापासून एकच आहे की ST अंमलबजावणी करणे. आम्हाला गेल्या 70-75 वर्षापासून हे सरकार, पहिल्या सरकारनं चुत्या बनवलं, ह्या पण सरकारनं चुत्या बनवायलेत. गेल्या वारीला फडणवीसनं आम्हाला बारामतीमध्ये शब्द दिलता की बा आमचं सरकार येऊ द्या, आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला STचं प्रमाणपत्र देऊ. ह्या आज 3 वेळेस ट्रम्पमध्ये मुख्यमंत्री झाले, अजून त्याला जाग आला नाही. वरी मोदीनं शब्द दिलता, मोदीनं जाहीर सभेमध्ये सांगितलं होतं की बा आम्ही या धनगरावर अन्याय झालाय, आम्ही यांचा अन्याय दूर करू, यांना STचं प्रमाणपत्र देऊ, म्हणून यांनी आम्हाला शब्द दिलता. 2014ला तेच केलं. क्या हुआ तेरा वादा फडणवीसला आम्ही सांगतो, आमच्या दीपक भाऊ अमर उपोषणला बसलेत, त्यांच्या जर थोडा बी केसाला जरी हे झालं असतं, थोडी काल तब्येत खराब झाली, जर बरं वाईट झालं, पूर्ण महाराष्ट्रभर पेटून टाकू. एक महाराष्ट्रात एक माणूस, एक मंत्री बाहेर फिरू देणार नाही, ना आमदार, ना खासदार, ना लोकप्रतिनिधी, ना फडणवीस, सगळ्या या टरबुजाला तर बाहेर बी निघू देणार नाहीत. आम्ही आता काल प्रत्येक आमदार खासदारच्या घरासमोर ढोल बजाव आंदोलन केलं. या आमदारांना आता त्यांना सांगितलं की आमचा प्रश्न निकाली काढा, तुम्ही विधान भवनामध्ये बोला की आमची मागणी तिथं रेटून धरा, तर आम्ही तुम्हाला नंतर फिरू देतील, नाही तर अन्यथा आम्ही याच्यानंतर त्यांना बी बाहेर फिरू देणार नाहीत.
आज या आपल्या मीडिया बांधवांच्या माध्यमातून एक गोष्ट स्पष्ट करू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये 2 कोटी धनगर समाज आहे. सरकारनं येण्याचा सोंग करू नये. एकदा इलेक्शन झालं म्हणजे विषय मिटत नाही. भारतामध्ये लोकशाही स्थापित आहे. दर 5 वर्षाला एकदा यावं लागतंय, दर 5 वर्षाला विधानसभेला यावं लागतंय, दर 5 वर्षाला लोकसभेला यावं लागतंय. आता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन्स आहेत. सरकारने याचा गांभीर्याने विचार करावा, अन्यथा आपल्याला गंभीर गंभीर परिणाम भोगावे लागतील. ही गोष्ट आपल्याला या ठिकाणी मी निदर्शनास आणून देऊ इच्छितो. कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की बुवा महाराष्ट्र सरकारला गव्हर्नरच्या माध्यमातून कॅबिनेटच्या मंजुरीने GR काढता येतो. हे फक्त महाराष्ट्रात नाही तर UPमध्ये देखील अशा सरकारी राज्य सरकारच्या GRला आधार म्हणून अशा प्रकारचा निर्णय झालेला आहे. ही गोष्ट आपल्या माध्यमातून निदर्शनास आणून देऊ इच्छितो. तिथे देखील शेड्यूल कास्टमध्ये धनगडाचं धनगर समाजाला आरक्षण दिलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण सेम केस आहे. धनगड नाही असं ॲफिडेव्हिट सरकारने दिलेलं आहे कोर्टामध्ये आणि आताच्या परिस्थितीमध्ये सरकारला जर कोर्टामध्ये ही गोष्ट सांगायला काही कमी जास्त वाटत नसेल तर मग सरकारला GR काढायला काही अडचण आहे असं मला वाटत नाही. सरकारने या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून सरकारने तातडीने ST मध्ये समावेशाचे म्हणजे धनगड आणि धनगड, धनगर आणि धनगड एकच आहे असा वाचावा. सरकारची महत्वाकांक्षा याच्यामध्ये महत्वाची आहे. सरकारची महत्वाकांक्षा कधी जागृत होते? फक्त इलेक्शनला मतदान मागच्या वेळेस जागरूक होते का? 2014ला म्हणले होते. एक नाही, अख्खी BJP Atal Bihari Vajpayee साहेब प्रधानमंत्री होते त्यावेळेस म्हणलेले आहेत. नरेंद्र मोदी साहेब जेव्हा प्रधानमंत्री झाले, प्रधानमंत्री व्हायच्या पूर्वी तेव्हा देखील म्हणले, प्रदेशाध्यक्ष जेव्हा होते आपले देवाभाऊ त्यांनी देखील हे शब्द काढलेला आहे. तर मग द्यायला तुम्हाला म्हणायला लाज वाटली नाही ना, तर मग आरक्षण द्यायला कसली लाज वाटायची तुम्हाला? का दुसरं कोणाचं तुम्हाला प्रेशर आहे का की बुवा STचे आदिवासी समाजाचे खूप जास्त आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत म्हणून आम्हाला त्याचं भेव आहे की बुवा ते राजीनामा देतील, असं काय असेल तसं सांगा. मग आम्ही पण आमचं तुम्हाला ताकद काय, बार्गेनिंग आमची काय दाखवून देऊ तुम्हाला.
चळवळीतील सहकारी मी आणि दीपक बोराडे आज नाही तर 17 वर्षापासून आम्ही चळवळीत काम करतो. आम्ही अनेक मोर्चे आंदोलन केलेले आहेत आणि माझे मित्र दीपक बोराडे साहेब यांच्या उपोषणाच्या पूर्वीच्या बैठकीत सुद्धा आम्ही सामील होतो जिल्ह्याच्या वतीने आणि नियोजनबद्ध मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. मी एवढंच सांगतो की 17 सप्टेंबरला जो या ठिकाणी अमरण उपोषणाचा मुक्ती संग्राम सुरू केलेला आहे, आज 15वा दिवस आहे. साहेब, सकाळी भाकर खाली, संध्याकाळी नाही खाली तर माणसाची चक्कर ती माणसं गडगडा डोक्यावर पडतात आणि वेगळं येडवाकडं बोलतात. पण आजही बघा दीपक भाऊ आज बी संयमानं आणि मार्गदर्शक संविधानाच्या चौकटीत राहूनच वाक्य करत आहे. माझी सरकारला विनंती आहे की धनगर समाजाचा दीपक बोराडे हा एकटा नाही, तर त्याच्या मागे त्या राज्यातला 2.5-3 कोटी पूर्ण समाज बांधव आहे. म्हणून दीपक बोराडे यांनी इतक्या हलक्या सरकारने घेऊ नये, हे सरकारला कदापि परवडणार नाही. याच्यामध्ये थोडी दुरुस्ती करतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांना फोनवरती दीपक भाऊ यांची संवाद केला, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेला आहे. आणि त्यानंतर काल सह्याद्री वर्षा निवासस्थानी बैठकीला बोलवलं होतं, त्यासाठी मी सुद्धा निमंत्रित होतो, पण मी या ठिकाणी आंदोलन पुकारल्यामुळे मी गेलो नाही, हा विषय नाही. पण त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय समन्वय साधतात, पण त्या समन्वयामध्ये काही अर्थ नाही असं महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवाचं म्हणणं आहे की आपण 2014ला अभ्यास पूर्ण झालेला डॉक्टर समजा काय डॉक्टर मला बिमारी आहे आणि तुम्ही म्हणता की डॉक्टर साहेब म्हणतात की मला सगळं कळाले, आमची बिमारी करायला बाबा, हा आमचा मूळ मुद्दा आहे. 14ला आपण सांगितलं, आमचं वाक्य नाही की आपणच म्हणला होता महाराष्ट्राच्या 10-12 लाख लोक जनसमुदायासमोर पिवळ्या वादळासमोर की माझा धनगर समाज ST आरक्षणामध्ये पूर्ण अभ्यास झाला आहे आणि पूर्ण अभ्यास झाल्यामुळे मग आम्ही त्यांना जास्त काही सांगणं हे उचित नाही.
हैदराबाद गॅजेटचा काय अर्थ आहे मग?
हैदराबाद आणि त्यांच्यामध्ये तो आणि याचा अर्थार्थी मला असं वाटतं, व्यक्तिशः माझं मत आहे, कदाचित चुक किंवा बरोबर हा नंतरचा भाग आहे, पण आमची मागणी आहे की घटनेत आम्हाला जे माननीय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत आम्हाला जे 36 नंबरला आरक्षण दिलेलं आहे ते आम्हाला द्यावं. ते आमच्या लेकराबाळाचं भविष्य उज्ज्वल करणार, ते आमच्यासाठी खरं अमृत ते आहे.
ही आम्हाला गरज आहे.
नाही तर काय करणार?
नाही दिलं तर आता जसं 2014ला च्या पूर्वीचं जे सरकार होतं ते महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांना उचलून लावलं. आज बघा, विरोधी पक्षातले त्या पूर्वीचे सरकारचे 2014 पूर्वीचे सरकार आणखीनही किती आपटून झाले पण सत्तेत आलं का? नाही आलं. मग तो का नाही आलं? तर माननीय मुख्यमंत्री मोदी म्हणाले की धनगर समाज आमच्या बाजूने मोठ्या प्रमाणात झुकला म्हणून ही सत्तांतर झालं आणि आज जिल्हा परिषद असतील, मार्केट कमिटी असतील, पंचायत समिती सगळीकडे वर्चस्व भाजपचं आहे. पण हाच भाजप तुम्हाला जसं सत्तेवर बसू शकतो तसं खाली पण खेचू शकतो. आणि आज मला नाही वाटत की लोकांना काही वेगळं सांगायची काही गरज आहे की जाता. आणि आपण 17 सप्टेंबर, 5 सप्टेंबरला, 5 नोव्हेंबरला नागपूरला धनगर आरक्षण निर्णयामध्ये आपण प्रमुख पाहुणे होतात आणि त्यावेळेसच आम्ही माननीय महात्मे साहेबांच्या नेतृत्वात मोर्चा आला होता. परभणी लाखो समुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता आणि त्या स्टेजवरती आम्ही एक मुख्यमंत्री महोदय असताना सुद्धा आम्ही एक ब्रीद आमची घोषवाक्य होतं की काय होतं की क्या हुआ तेरा वादा, क्या हुआ तेरा वादाचा अर्थ काय माहिती आहे? याच्या मागे खूप मोठा अर्थ आहे की आपण आमच्यासोबत वादा केला तो आमचा वादा निभवावा, अन्यथा हा धनगर समाज तुम्हाला पिवळी ताकद काय असते ती तुम्हाला मतपेटीतून दिसून येईल. त्या बाबतीमध्ये आता काही राजकीय व्यासपीठ नाही मी बोलेल, आमच्या समाज बांधवाची चर्चा.
अहो, त्यांनीच शब्द दिला होता 2014 मध्ये की पहिल्या मीटिंगमध्ये मी तुमचं धनगराचं र च ड काढून STचं प्रमाणपत्र द्यायला हे करतो, म्हणून आम्ही त्याला आठवण म्हणून क्या हुआ तेरा वादा हे शनिमातलं गाणं वाजून दाखवलं. आणि त्यांनी ते गाणं ऐकून त्यानं म्हणलं हे खरोखरच आहे, मी तुम्हाला शब्द दिलेला आहे, मी ते पार पाडतो, परंतु अजून पण 10-15 वर्ष झाले त्याचा विसर पडलेला आहे, म्हणून आम्हाला या आंदोलनाची वेळ आली आणि आता ही वेळ आलेली आहे. आणि गेल्या 24 तारखेला अतिविराट मोर्चा काढून त्याची गिनीज बुकात नोंद झाली असा विराट धनगर समाजानं मोर्चा काढला. आणि ह्याच्यामध्ये भारत देशाचे पंतप्रधान सुद्धा परेशान झाले की हे धनगरों का क्या चल रहा है महाराष्ट्र में. म्हणून आता आम्हाला एक वेगळी पॅटर्न तयार करून आम्ही हे 100% STचं प्रमाणपत्र घेणार म्हणजे घेणारच.
हा आपला धनगर समाजाला ST प्रवर्गातून तुम्हाला आरक्षण मिळवायचं असेल तर ते देत जोपर्यंत त्या महाराष्ट्राचे 2/3 मुख्यमंत्री, त्या महाराष्ट्राचे आमदार जे की आपल्या महायुती सरकारमध्ये असणारे किंवा विरोधी पक्षात असणारे सभागृहामध्ये जोपर्यंत हा ठराव येणार नाही आणि बहुमताने कॅबिनेट तो ठराव मंजूर करणार नाही तोपर्यंत आपल्याला आरक्षण मिळणार नाही.
या काका इकडं. बाकी बसा खाली, बाकी बसा खाली. बाकीच्याला बसू द्या खाली, बाकीच्याला.
आणि आरक्षण मिळवायचं असेल तर त्यासाठी बाबासाहेबांनी ठरवून दिलेल्या घटनेचा आधार घेऊन या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला आरक्षण देणं अत्यंत गरजेचं आहे. कारण मित्र, या महाराष्ट्रामध्ये दर्याखोऱ्यात राहणारा, माळरानाला राहणारा, आयुष्यभर मेंढपाळ करणारा, शेळ्या ओढणारा माणूस, त्याच्या अंगावर कधीही फाटके कपडे, त्याच्या पायात काही नाही, आयुष्यभर जे ते ह्या माणसाने जे ते देशासाठी बलिदान दिलेलं आहे. आणि शिवाजी महाराजांच्या काळात अनेक मल्हाररावासारख्या लढाया लढल्या आणि या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. तेव्हा या राज्यकर्त्याला कळायला पाहिजे, जी मागणी होत आहे ती मागणी नवीन नाही.